आनंदुनी गेला आनंद सारा, बाल आनंद बाजाराचा उत्साहच न्यारा. राहता तालुक्यातील रुई येथील श्रीमती नारदबाई आनंदराव देशमुख माध्यमिक विद्यालयात विद्यार्थी चक्क व्यापारी बनले. विकण्याची आणि पैसे मोजण्याची धांदल विद्यार्थ्यांची दिसून आली आणि व्यावहारिक ज्ञान घेतले. हजारो रुपयांची उलाढाल झाली. रुई येथील श्रीमती नारदबाई आनंदराव देशमुख माध्यमिक विद्यालयात आनंद बाजार भरविण्यात आला होता. या बाजाराचे उद्घाटन गणेश कारखान्याचे संचालक नानासाहेब नळे, बाळासाहेब चोळके व संपतराव हिंगे यांच्या हस्ते झाले. यावेळी स्थानिक स्कूल कमिटीचे उपाध्यक्ष सचिन वाबळे, महिला बचत गटाच्या अध्यक्षा सुचिताताई अभिजित देशमुख, स्थानिक स्कूल कमिटीचे व व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, रुई गावच्या सरपंच शीतलताई वाबळे, उपसरपंच अभय वाबळे, माजी सरपंच संदीप वाबळे, रमेश गागरे, आबासाहेब शिरसाट, सीताराम कडू, संजय वाबळे, मुन्नाभाई इनामदार, बाबासाहेब यशवंत शिरसाट, यशवंत मोरे, संजय जाधव, कांताराव जाधव, भिकाचंद भांडगे, मुख्याध्यापक महेंद्र जेजूरकर यांच्यासह आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, शिक्षणप्रेमी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सकाळी नऊ ते दुपारी तीन वाजेपर्यंत हा बाजार विद्यालयाच्या प्रांगणात भरला. या आनंद बाजारात शाळेतील विद्यार्थ्यांनी पालेभाज्या, फळभाज्या, मिठाईचे तसेच खाद्यपदार्थांची मनोरंजनात्मक खेळ, याचबरोबर मेथी, पालक, कोथिंबीर, शेपू आदी पालेभाज्या तसेच टोमॅटो, बटाटा, मिरची, कांदे, घेवडा, मटर आदी फळभाज्यांची दुकाने, पेरू, लिंबू, बोरे, पपई यासारखी फळे विक्रीसाठी ठेवली होती. इडली सांबर, ढोकळा, उडीद वडे, भजे, वडे, पाणीपुरी, चहा, साबुदाणा वडा, भेळ, फरसण, बालुशाही, समोसे यासारखे खाद्यपदार्थ बनवून विद्यार्थ्यांनी ते विक्रीस मांडले होते. अत्तर, सौंदर्यप्रधाने, संसार उपयोगी वस्तू, बांगड्यांची दुकाने ही या आनंद बाजारात थाटलेली दिसली. सर्व दुकाने शिस्तबद्ध रीतीने ओळीने थाटल्याने दिसून आले. विक्री करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आगळावेगळा आनंद दिसून आला. वाजवी दरात ताजी भाजी मिळत असल्याने आनंद बाजाराला आलेले ग्राहकही खुश दिसत होते. व्यावहारिक ज्ञानाचे कृतिशील शिक्षण मिळावे, विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञानातील नफा तोटा याचे प्रत्यक्ष ज्ञान मिळावे व भावी आयुष्यातील विद्यार्थ्यांची व्यावसायिक जडणघडणीसाठी सदर उपक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याचे शाळेच्या वतीने सांगण्यात आले. एखाद्या यात्रेप्रमाणे या आनंद बाजारात मिकी माऊस मांडण्यात आले होते. तसेच उड्या मारण्याचा आनंद विद्यार्थ्यांनी घेतला. हा आनंद बाजार यशस्वी होण्यासाठी पालकांनी सहकार्य केले तर शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर सेवकांनी मेहनत घेतली.